नमस्कार मित्रांनो, मी राजा केतकर तुमचं सेव्हन राऊंड इन्फोटेनमेंट मध्ये स्वागत करतो. आता मी माझ्या गावी आलो आहे आणि गावाला येत असताना प्रवासाच्या दरम्यान मला एका वधूवर मेळाव्याची माहिती मिळाली आणि ती म्हटलं मी तुमच्याबरोबर शेअर करेन, पण आज एका वेगळ्या पद्धतीने. एरवी माझे सगळेच व्हिडिओज आपल्या स्टुडिओमध्ये मी शूट करतो, पण म्हटलं मी जर गावी जाणारच आहे, बीचला व्हिजिट करणारच आहे, तर तिकडच्या एका प्लेझेंट वातावरणात अ, छान वारा सुटलेला असेल तर अशा एका लोकेशनवर जर मी व्हिडिओ शूट केला तर हा विचार माझ्या मनात आला आणि म्हणून मी आता संध्याकाळी एका वीकडेच्या दिवशी, म्हणून मागे तुम्हाला अजिबात गर्दी दिसत नाहीये, तर इकडे मी ह्या मेळाव्याची माहिती देणारा व्हिडिओ शूट करणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा, कारण व्हिडिओच्या एंडला मी तुम्हाला देणार आहे एक अशी टिप ज्यामुळे तुम्ही तुमची माहिती इतर वधूवरांबरोबर शेअर करू शकाल आणि तेही अगदी विनामूल्य. वळूयाच्या विषयाकडे. चर्मकार वधूवर मेळावा. प्रथम वधूवर, विधवा, विधूर, घटस्फोटित, दिव्यांग अशा सगळ्यांसाठीच, उच्च शिक्षित, अल्पशिक्षित, मध्यम शिक्षित अशा सगळ्यांसाठीच हा वधूवर मेळावा आयोजित करण्यात आला आहे. हा वधूवर मेळावा आहे येत्या पंधरा तारखेला. मेळाव्याची वेळ आहे सकाळी दहा ते दुपारी दोन वाजेपर्यंत. मेळावा जरी दहा वाजता सुरू होणार असला तरी तुम्ही अगदी दहा वाजता तिकडे पोहोचू नका, दहा ते पंधरा मिनिटं अलीकडे पोहोचा, ज्यामुळे तुमची आणि आयोजकांची गैरसोय होणार नाही. येताना तुमचा बायोडेटा, फोटो आणि I D proof घेऊन यायला विसरू नका. मेळाव्याचे ठिकाण आहे स्वामीनारायण हॉल, महापालिकेसमोर, शंकरराव चौक, कल्याण पश्चिम. मेळाव्याबद्दल काही अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क साधू शकता. मित्रांनो, अ, या व्हिडिओची फ्रेम जी आहे किंवा कॅमेरा शेक होताना तुम्हाला थोडा दिसत असेल, कारण इकडे एक मस्त वारा सुटलाय. अ, बीचवर आता कोणीच नाहीये आणि मला खूप छान वाटतंय माहिती हा व्हिडिओ शूट करताना, खरं सांगतो. एनिवेज, वळूया आपल्या टिपकडे. तर आजची टिप अशी आहे की आता बघा, तुम्ही या व्हिडिओच्या थंबनेलवर जे क्लिक केलं तर तुम्ही चर्मकार हा शब्द वाचलात आणि मग क्लिक केलं, म्हणजे तुम्ही चर्मकार समाजाचे आहात. तुम्ही जसा हा व्हिडिओ बघताय तसेच इतरही आपले व्ह्युअर्स जे ह्या व्हिडिओचे व्ह्युअर्स असतील तेही चर्मकार समाजातीलच असतील. म्हणजे तुम्ही जर तुमची माहिती म्हणजे एज, हाईट, शिक्षण, अ, नोकरीचे डिटेल्स, इन्कम आणि तुमचा स्वतःचा किंवा पालकांचा कॉन्टॅक्ट नंबर असा जर आपल्या युट्यूब व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये टाईप केला तर इतर आपले जे व्ह्युअर्स आहेत त्यांना ही माहिती वाचता येईल. तसेच इतर व्ह्युअर्स कमेंट सेक्शनचा वापर करून त्यांची माहिती कमेंट्समध्ये जर त्यांनी टाईप केली तर ती माहिती तुम्हाला वाचता येईल. म्हणजे युट्यूब व्हिडिओच्या फ्री कमेंट सेक्शनचा वापर आपण आपल्या matrimony पर्पजसाठी जर केला तर चर्मकार समाजातील वधूवर एकमेकांबरोबर त्यांची माहिती शेअर करू शकतील, खिशातून एकही रुपया न खर्च करता. ही मला ड्राईव्ह करताना आयडिया सुचली आणि म्हटलं मी तुमच्याबरोबर ही शेअर करतो. तुम्हाला ही आयडिया कशी वाटली मला नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा. तर पुन्हा एकदा मेळाव्याची माहिती थोडक्यात सांगतो. मेळावा आहे येत्या पंधरा तारखेला, दहा ते दोन अशी मेळाव्याची वेळ आहे आणि आपल्या स्क्रीनवर आयोजकांचे कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला दिसत आहेत. काही प्रश्न असल्यास, काही शंका असल्यास तुम्ही त्यांच्याशी संपर्क साधू शकता. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि येस, मेळावा जरूर अटेंड करा. जय हिंद, जय भारत.